नमस्कार, आपण पाहत आहोत PBN Maharashtra. Pachora येथील निर्मल इंटरनॅशनल स्कूलमध्ये जागतिक महिला दिन उत्साहात साजरा करण्यात आला. शाळेच्या वैशालीताई सूर्यवंशी यांच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन आणि सरस्वतीच्या प्रतिमेस माल्यार्पण करण्यात आले. यानंतर अश्विनी झोडगेकर, रीना सोमवंशी, कल्याणी जोशी यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमात महिला शिक्षकांनी आपल्या नृत्य आविष्कारातून स्त्री शक्ती, शिक्षण, आत्मनिर्भरता, समाजातील महिलांच्या योगदानावर प्रकाश टाकला. शाळेच्या अध्यक्षा वैशालीताई सूर्यवंशी यांनी आपल्या मनोगतातून आजचा दिवस संपूर्ण जगभरात महिलांच्या सन्मानासाठी, त्यांच्या संघर्षाची जाणीव करून देण्यासाठी आणि समतेच्या दिशेने टाकलेल्या पावलांचा उत्सव साजरा करण्यासाठी समर्पित आहे. महिला दिन फक्त एक दिवसासाठी साजरा न करता महिलांचा सन्मान आणि समता ही आपली रोजची जबाबदारी झाली पाहिजे, या दिशेने आपण विचार करायला हवा. महिला म्हणजे केवळ कुटुंब व्यवस्थापन करणारी व्यक्ती नाही, तर त्या समाज, उद्योग, विज्ञान, तंत्रज्ञान, कला, क्रीडा, राजकारण यासारख्या विविध क्षेत्रांमध्ये महत्वपूर्ण भूमिका बजावत आहे, असे सांगून सर्वांना महिला दिनाच्या शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी शाळेचे जनसंपर्क अधिकारी IB Singh, प्राचार्य गणेश राजपूत, उपप्राचार्य प्रदीप सोनवणे, प्रशासकीय अधिकारी संतोष पाटील यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचं प्रास्ताविक जयश्री भोसले यांनी केले. कार्यक्रमाचं सूत्रसंचलन भाग्यश्री बोरकर तर आभार अपेक्षा रंधावणे यांनी व्यक्त केले.